हा, भैया गायकवाड बोलतो, the king maker group अध्यक्ष.
हा, बोला ना सर. मी
हा, म्हणलं येवला येवला स्टेशन रोडला लाईट का बरं नाही?
तिकडे लाईट नाही का सर?
सोडता का नाही ती? येऊ तिथं?
नाही सर, थोडा प्रॉब्लेम झाला होता.
नाही, येऊ का लगेच? सोडता का नाही? आमचं काम चालू आहे इथं कार्यक्रमात आहे. सोडता का नाही लवकर?
एक मिनिटाचा प्रॉब्लेम झाला होता, मी करायला
नाही, लगेच सोडा, लगेच सोडा. फोन चालू राहू दे, लगेच सोडा.
2च मिनिटात, 2च.
हो, सोडा लगेच, लगेच सोडा. हो.
सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि त्या व्हिडिओचं पाहून अनेक जण त्याच पद्धतीनं व्हिडिओ बनवत आहेत. फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, यावर तुम्हाला सर्रासपणानं अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवलेले दिसतील की हॅलो, मी भैया गायकवाड बोलतोय, लाईट किती वेळा येईल, आमच्याकडं पाऊस पडलेला आहे, त्याच्यावर असं करायचं आहे, तसं करायचं आहे आणि जर ते काम झालं नाही तर मी तिथं येऊ का, असं देखील सांगितलं जातं आहे. आणि ह्या व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. आता बघता बघता या तरुणाचा व्हिडिओ राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओचं अनुकरण अनेक सोशल मीडियावरच्या रील स्टारनी केलं, सेलिब्रिटींनी केलं आणि राजकीय नेत्यापर्यंत सुद्धा या तरुणाचा व्हिडिओ पोहोचला. पण मात्र याच व्हायरल झालेल्या तरुणाला काही जणांनी मारहाण केलेली आहे आणि अनेकांचे प्रश्न सोडवणाऱ्या भैया गायकवाडलाच लोकांनी धमकावलं आहे, मारहाण देखील केली आहे आणि त्या संदर्भात व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. नेमकं कोण आहे तरुण, नेमकं काय घडलं त्याच्यासोबत, हे आपल्याला स्पष्टपणे या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि त्या व्हिडिओमध्ये तो बोलतोय की मी भैया गायकवाड बोलतो, the king मेकरचा अध्यक्ष, the king maker संघटनेचा अध्यक्ष बोलतोय, असं तो भैया गायकवाड सांगतोय आणि त्याचं अनुकरण अनेक जण करतायत. म्हणजे ते तोंडावरून हात फिरवणं, ते थुंकता थुंकता बोलणं, एखादा मोठा राजकीय नेता असल्यासारखं किंवा त्या दमदार व्यक्ती असल्यासारखं हावभाव करणं, असं तो भैया गायकवाड व्हिडिओच्या माध्यमातून करत होता आणि तो व्हिडिओ त्याचा मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. आता त्याचे काही व्हिडिओ अशा पद्धतीचे व्हायरल झालेत की लाईट 5 मिनिटात आली पाहिजे, नाही तर मी तिथं येतो, लगेच 2 मिनिटात लाईटसुद्धा येते. आता खरंच एखाद्या राजकीय मोठ्या नेत्यानं किंवा एखाद्या मोठ्या अधिकाऱ्यानं जर फोन केला तरी 5 मिनिटात लाईट येत नाही, अशा उदाहरणं आपण पाहिलेले आहेत. पण तर या भैया गायकवाडच्या फोनवर 5 मिनिटात येणं फोन ठेवला की तिकडून लाईट येते, म्हणजे याचं वजन किती असेल हे तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. त्याच्यानंतर व्हिडिओ व्हायरल होतो की आमच्या गावामध्ये ही समस्या आहे, आमच्या गावामध्ये ती समस्या आहे, मग ती समस्या एका मिनिटात त्या ठिकाणी सॉल्व्ह होते. त्यामुळं भैया गायकवाड सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. आता व्हायरल एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला की काही जणांच्या पोटामध्ये दुखू लागलं की तो एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, अनेकाच्या समस्या सोडवतोय, म्हणून त्याला काही जणांनी मारहाण केली आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. नेमका तो व्हिडिओ काय आहे बघा.
हॅलो, कुठं आहे दादा? भैया गायकवाड बोलतो होता, किंग मेकर अध्यक्ष ग्रुप येवला.
हा,
तालुका आपली अनबान.
काढशील केवढं सांग.
नाद लावून राहिले नाही काढणार चल.
हा, काढलं.
हा, नाही काढणार.
ए, थांब ए, थांब. व्हिडिओ काढशील का? एवढंच व्हिडिओ नाही काढायचे, नाव नाही घ्यायचं, नाही तर एवढा मारील परत भेटलं तर.
सांग ना याला समजून.
व्हिडिओ काढशील का आजपासून? हा, येवल्याचे.
चल काढी काय कर बोला सांग.
हा, तुझ्या आईला, तुझ्या तर.
अरे व्हिडिओ बंद कर.
व्हिडिओ काढशील का? व्हिडिओ काढशील का एवढं सांग.
आता या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीनं त्याला बोललं जात आहे, त्या ठिकाणून हाकललं जात आहे आणि इथून पुढं असे व्हिडिओ काढतील का, काढशील का असं देखील सांगितलं जातं आहे. मग आता एका फोनवर अनेकांना दम भरणारा, त्याच्या एका फोनवर अनेक कामं करणारा असा भैया गायकवाड कोणाला तरी घाबरून त्या ठिकाणाहून पळून जातो आणि त्याचे जे काय आहे ते त्या ठिकाणी वजन दाखवतो. आता इथून पुढं व्हिडिओसुद्धा काढणार नाही असं देखील सांगितलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं एखादं सर्वसामान्य घरातलं पोरगं सोशल मीडियावर व्हायरल होत असेल, हिट होत असेल किंवा जनतेचे कामं करत असेल तर मग इतर लोकांच्या पोटात दुखायचं काहीही कारण नाही. उलट आपलाच माणूस मोठा होतोय, व्हायरल होतोय, त्याचं नाव चांगलं होतंय, आपण सुद्धा त्याच्या पाठीमागं उभा राहायला पाहिजे, मग तो कोणी का असेना. पण मात्र ज्या पद्धतीनं एखादा व्यक्ती मोठा झाला की त्याला ट्रोल करणं, नावं ठेवणं किंवा अशा पद्धतीनं धमक्या देणं, मारहाण करणं हे प्रकार सध्या मोठ्या प्रमाणात वाढत चाललेत. आता ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण घडलंय आणि घडत आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.